बघा, खालील आकृतीत रेषा l ही रेषा m ला समांतर आहे, तर दोन एक्स अधिक वाय चे मूल्य काय? आकृती दर्शवली, आकृतीमध्ये काही खानाखुणा दर्शवल्या. प्रश्न विचारला दोन एक्स अधिक वाय म्हणजे या दोन एक्स अधिक वाय चं मूल्य काय? इथं लेकरांनो, इथं हा जो कोन आहे साठ अंशाचा दर्शवला, ही रेषा l आणि ही रेषा m या दोन रेषा समांतर म्हणजे एकमेकीमध्ये परस्परांमध्ये सारखं अंतर ठेवून तयार झालेल्या, आणि ह्या आहेत दोन छेदिका. यामुळं काही कोनांची निर्मिती झाली. इथे या कोनाचं माप दर्शवलं. काही गोष्टी ठळक अशा की विरुद्ध कोनाचं माप सारखं असते. आता या कोनाचा विरुद्ध कोन कोणता? हा, अर्थात याचंही माप साठ अंश येणार. इथे एक कोन दर्शवला सर, विरुद्ध कोनाचं माप सारखं असते, संगत कोनाचं माप सारखं असते. ह्या काही गोष्टी. याचा अर्थ याच्या विरुद्ध असलेला हा कोन सुद्धा एकशे पाच अंशाचा. गोष्ट संगत कोणाची घेतली आणि एका एका संगत कोणाचा आधार घेतला तर आम्ही उत्तराप्रत सहज जातो. आता या कोणाचा संगत कोन कोणता हा प्रश्न, तेव्हा त्याचं उत्तर हा, या कोणाचा संगत कोन हा, लक्ष द्या. मग याचा संगत कोन आला हा साठ अंश, याचा विरुद्ध कोन कोणता हा, हे सगळेच माप निघतात, लक्ष द्या. गोष्ट इतक्यानं झाली नाही. आता हा एक कोन, इकडे एक कोन दिसायला लागला. हे जे दोन कोन दिसतात हे दोन कोन कोणते हो सर? हा एक आणि हा एक. ही जी सरळ रेषा गेली ना, या रेषेवर हा एकूण एक कोन, हा एकूण एक कोन, हे दोन कोन रेषीय जोडीतील आहेत आणि रेषीय जोडीतील कोनांचे माप एकशे ऐंशी अंश असते सर. किंवा रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. इथे एकशे एक कोन आहे साठ अंशाचा, अर्थात दुसरा कोन किती अंशाचा असणार? रेषीय जोडीतील हे दोन कोन, हा एक आणि हा एक, याच्यामध्ये मी दोन टिंबे टाकतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. पैकी एक कोन साठ अंशाचा, अर्थात हा दुसरा कोन एकशे वीस अंशाचा. हा वाय कोन मिळाला एकशे वीस अंशाचा. या कोनाचं नाव सुद्धा त्यांनी दर्शवलं वाय, म्हणजे या वायची समीकरणातल्या वायची किंमत मिळाली. आता हा कोन एकशे वीसचा, तर याचा विरुद्ध लक्ष द्या, याचा विरुद्ध कोन अर्थात हा कोन एकशे वीसचा असणार सर. विरुद्ध कोनाच्या मापाची बेरीज सारखी असते. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. संगत कोनाच्या मापाची बेरीज सारखी असते. या कोनाचा संगत कोन हा, मग या कोनाचा जर विचारलं तर त्याचं उत्तर काय हो सर? याचा संगत कोन कोणता? तर हा. आता तुम्ही सहज उत्तरापर्यंत जाऊ शकता. याचा संगत कोन जर हा, तर मग याचं सुद्धा माप, याचं जर एकशे वीस आहे तर याचं एकशे वीस. गोष्ट क्लिअर झाली सर. मग याचं एकशे वीस. आता याचा विरुद्ध कोन हा आहे, म्हणजे याचं किती हो? याच्या विरुद्ध असलेला हा, याचं एकशे वीस अंश. ओके, लक्षात घ्या. इथं तीच क्लुप्ती, एकशे पाच अंशाचा हा कोन आहे. मग आता याचा आंतरकोन अर्थातच रेषीय जोडीतील कोन किती मापाचा असेल? रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. पैकी एक कोन हा बाह्य कोन एकशे पाच अंशाचा, त्याचा आंतरकोन किती अंशाचा असणार? एकशे ऐंशी वजा एकशे पाच, पंच्याहत्तर अंशाचा हा. हे तुमच्या गणित लक्षात या ना. हे दोन कोन याच्यामध्ये मी असे स्टार करतो, हा एक कोन आणि हा एक कोन, हे दोन कोन या लंब्या रेषेवर असलेले हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहेत. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. पैकी एक कोन एकशे पाच अंशाचा, दुसरा अर्थातच पंच्याहत्तर अंशाचा सर. हा जर पंच्याहत्तर, त्याच्या विरुद्ध असलेला हा हा किती अंशाचा हो सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला. त्याचं उत्तर पंच्याहत्तर अंश. का? तर विरुद्ध कोनांच्या मापाची बेरीज सारखी असते. लक्षात घ्या. आता लक्ष द्या. मग याचा संगत कोन कोणता हो? संगत कोनाच्या मापाची बेरीज सारखी असते असं तुम्ही म्हणाले. मग याचा संगत कोन कोणता? तर हा.
मग हा संगत कोन हा जर एकशे पाच तर हा सुद्धा एकशे पाच अंश, लक्षात घ्या. आता हा एक्स, हा जो कोन आहे ना इथं एक्स, याचा संगत कोन कोणता गुरुजी असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल तर त्याचं उत्तर हा हे त्याचा संगत कोन. मग हा या हा जर कोन पंच्याहत्तरचा तर हा पंच्याहत्तरचा ॲब्सोल्युटली कम्प्लीट सर. आता याचा विरुद्ध कोन हा आहे सर, याचं माप किती येणार हो? पंच्याहत्तर अंश. याचा विरुद्ध कोन हा, मग याचं माप किती येणार सर? एकशे पाच अंश. विरुद्ध कोनाचं संगत कोनाचं माप सारखं असते. रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. कोटी कोनाच्या जोडीतील कोनाची कोनांच्या मापाची बेरीज नव्वद अंश असते. पूरक कोनाच्या जोडीतील जे दोन कोन असतात त्यांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. वाटल्यास पूरक कोन, कोटी कोन ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्ष द्या. आपल्याला विचारलं की दोन एक्स वाय याचं मूल्य, बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही. मात्र हे जर सांगत नव्हतं तर याचं उत्तर आम्हाला मिळत नव्हतं, असं माझं म्हणणं. लक्ष द्या. दोन सोबत एक्स गुणिला दोन एक्स अधिक वाय असा प्रश्न आहे. दोन सोबत एक्स गुणिला आणि एक्स कुठे तो हे इथं एक्स, याचा अर्थ या एक्स कोणाचं माप पंच्याहत्तर अंश आहे. एक्स दोन सोबत गुणिला आहेत म्हणजे दोन गुणिला एक्सचं मूल्य पंच्याहत्तर. हे बघा एक्स, एक्सचं मूल्य पंच्याहत्तर. ओके, आता याच्यासोबत अधिक वाय आहे, वायचं मूल्य बघा, वाय वायचं मूल्य एकशे वीस आहे, म्हणून वायच्या ठिकाणी ते मांडा दाखवा. आता हा गुणाकार दीडशे सर, ही बेरीज करायची फक्त, ही बेरीज दोनशे सत्तर. हे या प्रश्नाचं उत्तर. दोन एक्स अधिक वायचे मूल्य काय? दोनशे सत्तर अंश. प्रश्न संपला. ओके, संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.